Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सुधाकर घारेंच्या गळ्यातील लाल बावट्याने रिक्षाला एक नव्या उत्साहाने केले परिपूर्ण. शेतकरी कामगार पक्षाने सुधाकर घारे यांना दिलेला पाठिंबा त्यांच्या निवडणूक यशासाठी महत्त्वाचा ठरतो आहे. खालापूर आणि कर्जत परिसरात शेकापची मते निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे शेकापचा लाल बावटा सुधाकर घारे यांच्या बाजूने लागला आहे. त्यांच्या स्वागतासाठी स्थानिक शेकाप कार्यकर्त्यांनी जोरदार उत्साह दाखवला आहे. कळंब वार्डातील दौऱ्यावर असताना तेथील स्थानिक शेकाप कार्यकर्त्यांनी सुद्धा घारे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी एका बैठकीचे आयोजन करून पाठिंबा जाहीर केला होता. त्यातच खालापूर तालुक्यामधील शेकाप कार्यकर्ते संतोष जंगम, किशोर पाटील, कैलास गायकवाड, रवी रोकडे, अविनाश तावडे, प्रवीण लाले, शांताराम पाटील, प्रसाद तावडे, भूषण कडव, रामभाऊ देशमुख, श्याम कांबळे, डागा सेठ आदी प्रमुख कार्यकर्त्यांनी मधुकर घारे यांची भेट घेऊन परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांना उघड समर्थन दिले आहे. जयंत पाटील यांचा आशीर्वाद लाभलेले घारे सोबतीचा राष्ट्रवादी परिवार तसेच मनसे आणि शेकाप या पक्षांच्या पाठिंब्यामुळे राजकीय पटलावर बळकट झाले आहेत. शेकापचा लाल बावटा घारे यांच्या निवडणुकीसाठी नवा ऊर्जा देत असून त्यांच्या गळ्यातील लाल बावट्याने रिक्षाला एक नव्या उत्साहाने परिपूर्ण केले आहे.